राजारामपुरी पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने मोटरसायकल चोरट्याला घेतले ताब्यात, दोन मोटरसायकली हस्तगत. राजारामपुरी पोलीस गुन्हे शोध पथकाने बाळू दगडू चौगुले याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून 70,000 रुपये किमतीच्या दोन मोटरसायकली हस्तगत केल्या. तर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी की 7 एप्रिल 2025 रोजी रात्री 2 वाजता ते पहाटे 5 वाजेपर्यंत YP Pawarnagar चौक, कोल्हापूर येथून संजय सुरेश घोडके, वय वर्ष 33, राहणार 128 बी वार्ड, YP Pawarnagar चौक, कोल्हापूर यांची स्प्लेंडर मोटरसायकल चोरी गेल्याबाबत राजारामपुरी पोलीस ठाण्यास तक्रार दाखल केली होती. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना पोलीस कॉन्स्टेबल अमोल पाटील यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की राजेंद्रनगर, कोल्हापूर येथे राहणारा बाळू चौगुले यांनी सदरची मोटरसायकल चोरी केली असून ती शेंडा पार्क, कोल्हापूर येथे असलेले कृष्णधाम इमारतीच्या आडोशास लपवून ठेवली आहे. त्या अनुषंगाने शेंडा पार्क येथील कृष्णधाम इमारतीच्या परिसरामध्ये शोध घेतला असता सदर ठिकाणी इमारतीच्या आडोशास बाळू दगडू चौगुले हा तेथे वरील वर्णनाच्या मोटरसायकल व मोपेडसह मिळून आला. त्याबाबत त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्या चोरी केल्याची कबुली दिली व त्याने त्यातील स्प्लेंडर मोटरसायकल, त्याचा नंबर MH 09 CR 8030 ही YP Pawarnagar येथून चोरी केली असून दुसरी नंबर प्लेट नसलेली ॲक्टिवा ही मी दारूच्या नशेमध्ये चोरी केली असून ती कोठून चोरी केली आहे याबाबत उडवाउडवीची उत्तरे दिले. सदर गुन्ह्याचे तपासकामी यातील बाळू चौगुलेला ताब्यात घेण्यात आले आहे. तर सदरची कारवाई पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण, सहाय्यक फौजदार समीर शेख, पोलीस कॉन्स्टेबल संदीप चव्हाण, विशाल शिरगावकर, सुशांत तळप, नितीन बागडी, अमोल पाटील आदींच्या पथकाने केली. तर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक फौजदार संगीता विटे ह्या करत आहेत. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.